नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MH-Gk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पुढच्या 5 मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात भाज्यांचे उत्पादन सर्वात जास्त होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, चीन. मित्रांनो, चीन या देशामध्ये भाज्यांचे उत्पादन सर्वात जास्त होते आणि चीन हा भाजी निर्यात करणारा सर्वात मोठा देश सुद्धा आहे. दुसरा प्रश्न आहे, क्षेत्रफळाने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर 2, राजस्थान. मित्रांनो, राजस्थान या राज्याला क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य म्हणून ओळखले जाते. तिसरा प्रश्न आहे, भारतातील लोकांना कोणती भाजी सर्वात जास्त आवडते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, आलू. मित्रांनो, भारतातील लोकांना आलूची भाजी सर्वात जास्त आवडते, कारण भारतातील अनेक भागांमध्ये आलू खूप मोठ्या प्रमाणावर खाल्ले जातात आणि भारतामध्ये जे भाजींची विक्री प्रमाण आहे त्यामध्ये सुद्धा आलू हे सर्वात जास्त विकले जाते. त्यामुळे भारतातील लोकांना आलूची भाजी खूप आवडते असं गृहीत धरल्या जातं. चौथा प्रश्न आहे, सकाळी उठल्यावर सर्वात अगोदर काय प्यायला हवे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, गरम पाणी. मित्रांनो, सकाळी उठल्यावर सर्वात अगोदर गरम पाणी प्यायला हवे. आपण उठल्यावर सर्वात अगोदर चहा किंवा दूध पितो, पण त्याऐवजी सकाळी उठल्यावर आपल्याला गरम पाणी प्यायला हवं आणि नंतर अर्ध्या तासाने चहा किंवा दूध आपल्याला प्यायला हवा. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याची जीभ जास्त वेळ बाहेरच राहते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर 2, कुत्रा. मित्रांनो, तुम्ही कधी ना कधी ऑब्झर्व केला असेल की कुत्र्याची जीभ नेहमी बाहेर राहते, त्यामुळं या प्राण्याची जीभ सर्वात जास्त वेळ बाहेर राहणारा प्राणी म्हणून कुत्र्याला ओळखले जाते. सहावा प्रश्न आहे, क्रिकेटचा देव कोणाला म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, सचिन तेंडुलकर. मित्रांनो, सचिन तेंडुलकरला क्रिकेटचा देव म्हणून ओळखल्या जाते. सातवा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यातील लोक सर्वात जास्त भात खातात?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, पश्चिम बंगाल. मित्रांनो, भारतातील पश्चिम बंगाल या राज्यातील लोक सर्वात जास्त भात खातात. आठवा प्रश्न आहे, भारताचा खरा मित्र असे कोणत्या देशाला म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, रशिया. मित्रांनो, भारताचा खरा मित्र असे रशिया या देशाला म्हणतात. नववा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, ॲमेझॉन. मित्रांनो, ॲमेझॉन ही जगातील सर्वात लांब नदी आहे. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, तुम्हाला पोहता येतं का? ऑप्शन आहेत हो पोहता येतं, नाही पोहता येत नाही. आणि या व्यतिरिक्त तुमचं काय उत्तर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता व्हिडिओ कसा वाटला ते देखील नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.